नमस्कार, मी विजय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझे रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राजकारणातल्या अनेक विषयांवरती आपण नेहमीच बोलत असतो. आजचा एक वेगळा टॉपिक घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा, चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तर मित्रांनो, बारामतीचा मतदारसंघ आपण मी पहिल्यांदाच याच्या अगोदर एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की त्याला किती महत्त्व दिलेलं आहे. खरं तर इतकं महत्त्व देण्याची गरज होती का? इथून सुरुवात झालेला प्रवास तो आज उद्या 7 तारखेला मतदान आहे त्याचं, आज 4 तारीख आहे, राहिलेत फक्त 2 दिवस. आचारसंहितेचा फक्त 2 दिवसांचा काळ राहिला आहे. शेवटी संध्याकाळपासून आचारसंहिता चालू होणार, पूर्णपणे प्रचार तोफा सगळं थंडावलं जाणार आणि फक्त प्रतीक्षा राहणार ती 4 जूनची, दादा जिंकले की साहेब जिंकले हे ऐकण्याची. पण मित्रांनो, याच्या पाठीमागची स्ट्रॅटेजी तुमच्या लक्षात आली का आतापर्यंत? आतापर्यंत आपण 2 महिने झाले या गोष्टींचा विचार करत असेल की तुतारी फुंकणारा माणूस आणि घड्याळ ही दोन्ही एकच, म्हणजे दादा आणि ताई हे एकाच पक्षातली माणसं ज्यावेळेस एकमेकाच्या विरोधात गेली त्यावेळेस ताईंना तुतारी फुंकणारा माणूस तर दादांना घड्याळ असं चिन्ह देण्यात आलं. मग दादांनी त्यांच्या धर्मपत्नींना त्या ठिकाणी तिकीट दिलं, बाहेरचं कोणतंच काहीच विषयच नको व्हायला म्हणून त्यांनी सुनेत्रा पवार यांना तिकीट दिलं आणि त्या रणांगणात उतरल्या. ताई तर ऑलरेडी होत्या, सुप्रिया सुळे ज्या पवार साहेबांच्या कन्या आहेत, त्यांचं अगोदरच संपूर्णपणे 3 टर्मचा त्यांना अंदाज आहे, अनुभव आहे, सगळ्या गोष्टी, भाषण कसं करायचं, कशा पद्धतीने लोक कन्व्हिन्स करायची, हा पूर्णपणे त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचा एक काय म्हणतो आपण त्याला बेस त्या ठिकाणी पक्का करून घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना त्या बाबतीत थोडी अडचण आली नाही. परंतु इकडे अजितदादांनी सुद्धा आतापर्यंतच त्यांचा सगळा कस कसं पणाला लावलंय. फक्त विषय मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं बघा की जर आपल्या पवार साहेबांच्या म्हणजे सुप्रिया सुळेंच्या जर विजयाचा गुलाल उधळायचा असेल तर काहीतरी सहानुभूतीचं कार्ड त्या ठिकाणी खेळलं जाईल आणि त्या प्रतिभा काकींना उतरवून मतदान इलेक्शन पिरियडमध्ये ते 100% त्यांच्याकडून खेळलं गेलं आणि त्याचा नक्कीच परिणाम आपल्याला पूर्ण मतदान झाल्यानंतर ज्यावेळेस 4 जूनला त्याचा निकाल लागेल त्यावेळेस आपल्याला समजेल की लोक इमोशनली किती या ठिकाणी होऊन मतदान दिलं. आता उद्या होणारी 5 तारखेची बारामतीतली सभा, शरद पवारांची जर स्ट्रॅटेजी तुम्ही लक्षात घेतली तर पहिल्यापासून पवार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मी बारामतीत जास्त लक्ष देणार नाही, मी याच्या अगोदर माझी अख्खी हयात त्या बारामतीत घालवलेली आहे, मला बारामतीतल्या अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत माझं कनेक्ट आहे या सगळ्या गोष्टीत. मी कित्येक वेळा बारामतीतून मी स्वतः निवडून आलेलो आहे, सुप्रिया सुळे 3 टर्म निवडून आलेले आहेत, त्यामुळं मी बारामतीत अडकून बसणार नाही. मी जे 10 जागा मला दिल्या त्या 10 जागा निवडून कशा येतील, त्यातल्या कमीत कमी 5 ते 6 जागा कशा निवडून येतील याची तजवीज ही शरद पवारांनी त्या ठिकाणी केलेली. पण उद्याची होणारी सभा 5 मेची ही अत्यंत निर्णायक सभा होणार आहे.
ज्या पद्धतीने पवार साहेबांनी सांगितलं की मी बारामतीत कुठल्याही प्रकारे असा मधला आदला प्रचारच करणार नाही, मी करणार तो एकच प्रचार, शेवटचीच सभा, आणि त्या सभेतून मी लोकांना संबोधित करेल, लोक माझं ऐकतील, लोक माझ्यावरती जर मला माझ्या कामावरती विश्वास असेल लोकांचा किंवा माझ्या विचारांची लोकं असतील तर मला निवडून देतील आणि माझ्या विचारांची लोकं नसतील तर मला पराभूत करतील आणि जे असेल ते मी ॲक्सेप्ट करेल. पण पवार साहेबांनी शेवटपर्यंत धीर सोडला नाही आणि उद्याची जी 5 मेची जी सभा आहे ती अत्यंत तुफान आणि एकूणच सगळ्या गोष्टींमध्ये बदल, उद्या हवामान सुद्धा बदलते, बऱ्यापैकी ठिकाणी पावसाचा सुद्धा अंदाज होणार आहे आणि पाऊस आणि शरद पवार हे लय कॉम्बिनेशन खतरनाक आहे. त्याच पद्धतीने शशिकांत शिंदेच्या समर्थनार्थ सुद्धा एक सातारमध्ये सभा होते पवार साहेबांची, ती पण सभा निर्णायक ठरणार आहे. सातारचं राजकारण कसं आहे किंवा सातारच्या काय पद्धतीनं सगळ्या राजकारणाच्या नाड्या आहेत हे मी नक्कीच एक व्हिडिओ बनवून सांगेल तुम्हाला. आता जितकं जरी महायुतीला स्पष्ट दिसत असलं की हे सगळं आमच्या बाजूने आमच्या बाजूने, पण तुमच्या बाजूने त्यात काही नाही, यातल्या आतल्या गोष्टी काय आहेत हे मी नक्कीच एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे, उद्या 5 मेची सभा ही नक्कीच शरद पवारांची सभा ही निर्णायक ठरेल आणि त्या ठिकाणी शरद पवार स्वतः जो काही लोकांना जे काही सांगतील ते त्या निवडणुकीला आत्तापर्यंत महिना 2 महिन्यांनी प्रचार केलाय, त्या प्रचाराला ते 100% कुठे ना कुठेतरी खोच पाडण्याचं काम हे पवार साहेब करतील. शरद पवारांचा 56 वर्षाचा अनुभव त्या ठिकाणी ते कामाला लावतील, ते पराभूत होणार नाहीत, परंतु ते स्वतः इतक्या ताकदीनं लढतायत याचाच अर्थ की त्यांना त्यांचं अस्तित्व दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि संपूर्ण कुटुंबातली लढाई असल्यामुळं थोडं इमोशनली थोडं भावनिक त्याच्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तो सो मित्रांनो, या सभेकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष राहीलच. खूप छान पद्धतीने त्यांनी ते सगळं एकूणच जुळवून आणलेलं आहे. सो कोणीही जिंको, जो जिंकणार आहे त्याने बारामतीचा विकास करावा आणि बारामती अजून प्रगतीपथावरती न्या. नुसती बारामतीच नेऊ नका, बारामतीच्या शेजारची 25 गावं जी बापूंनी, शिवतारे बापूंनी उचलून धरलेलं प्रकरण होतं ते मागं पडून देऊ नका, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.